हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाचे नियम काही सांगणार आहे, पूजा सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, एकादशीचे अकरा ठळक नियम आपण लक्षात ठेवायचे आहे. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी किंवा मंदिरात कुठेही घेऊ नका. मंत्राचे हवन मात्र आपण दर एकादशीला करत असाल तरच करा, पण नव्याने सुरुवात करता येणार नाही. विठ्ठल रखुमाईचा एकत्रित गायत्री मंत्र असा आहे मित्रांनो. ओम रुक्मिणी पतये च विद्महे भक्तदर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा मित्रांनो. गुरुवारी रात्री उशिरा दोन वाजून सोळा मिनिटांपासून एकादशी तिथीला सुरुवात होत आहे. उद्या पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी एकादशी तिथी संपणार आहे. मित्रांनो, गुरुवारी रात्री उशिरा दोन वाजून सोळा मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत असली तरी शुक्रवारच्या सूर्योदयापासून ते शनिवारच्या सूर्योदयापर्यंत स्मार्त एकादशीचा उपवास शैव पंथाने करावा व शनिवारच्या सूर्योदयापासून ते रविवारच्या सूर्योदयापर्यंत भागवत एकादशीचा उपवास वैष्णव पंथाने करावा. मित्रांनो मित्रांनो स्मार्त व भागवत एकादशीचा एकूण कालावधी गुरुवारच्या सूर्योदयापूर्वी म्हणजे पहाटे दोन वाजून सोळा मिनिटांपासून सुरू होत असून ते रविवारच्या सूर्योदयापर्यंत एवढा मोठा असणार आहे.
एकादशीसाठी हरिवासर काळ शनिवारी सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी संपणार आहे. सकाळच्या नित्यदेवपूजेत देवतांना दाखवलेला प्रसाद भक्षण करून आपण या एकादशीचा उपवास सोडू शकता मित्रांनो. याआधी आपण ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून सोने, साखर, जलकुंभ, जानवे जोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करा मित्रांनो. आजची एकादशी निर्जला असल्याने केवळ आचमनाचे तीन पळी पाणी आपण ग्रहण करू शकता. या व्यतिरिक्त आपण पाणी ग्रहण करू शकणार नाही मित्रांनो. म्हणूनच या निर्जला एकादशीचे फळ बारा एकादशी केल्याचे पुण्य पदरात पाडून घेण्याचे आहे मित्रांनो. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कट्टा कटाक्षाने टाळा मित्रांनो. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन गुरुवारी सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी अवश्य हजर राहा मित्रांनो. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. आपण जर एकादशी व्रत नियमित करत असाल तर ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करावा व गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. या निर्जला एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा मित्रांनो. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा निर्जला एकादशी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.